प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम.
सलाम.
प्रभूचे तसेच मी मंडळीचे आभार मानतो की पुन्हा एकदा मला आज सकाळच्या समयी वडिलांनी बोलण्याची संधी दिली. देवाचे मी आभार मानतो. खरोखर मागील वर्षभर देवबाप्पाने आपल्याला सांभाळून आज शेवटच्या दिवसामध्ये देवबाबा आपल्याला या वर्षामध्ये घेऊन आलेला आहे आणि ही देवाची दया कृपा आहे की आपण सुखरूप रोज सकाळी या मननामध्ये येऊन बसू शकतो, देवाचं वचन ऐकू शकतो. वेगवेगळ्या भक्तांच्या द्वारे देव आपल्याशी बोलतो आणि ही देवाची दयाच आहे की आपण त्याच्या वचनाच्या जवळ असतो. कारण की देवाचं जे वचन आहे आपल्या जीवनामध्ये खूप मौल्यवान आहे. पवित्र शास्त्र जे आहे ते आपल्यासाठी खूप मौल्यवान आहे आणि त्याचं रोज वाचन करणे, त्याच्या वचनाविषयी ऐकणे ही खरोखर आपल्या ख्रिस्ती लोकांसाठी एक सुवर्ण अशी संधी असते. तर मी देवाचे आभार मानतो की देवाने मला इथपर्यंत घेऊन आला आणि आज पुन्हा एकदा ह्या सकाळच्या समयी देवाच्या वचनातून बोलण्याची संधी मला भेटली. तर आपण देवाच्या वचनामध्ये जात असताना योहानाचा तेरावा तेरावा अध्याय आणि त्याची काही जी वचनं आहेत आज सकाळी आपण आपण त्याच्यावरती विचार करण्याचा आपण प्रयत्न करूयात. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की <clears throat> मागील काही दिवसामध्ये म्हणजे पंचवीस तारखेला आपण नाताळ हा सण साजरी केला. प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माविषयी वेगवेगळ्या ठिकाणी सुवार्ता सभा झाल्या, वेगवेगळ्या ठिकाणी आपण देखील त्याच्या जन्म जन्माविषयी ऐकलं, वाचलं आणि वेगवेगळ्या दासांच्या द्वारे देखील नवीन गोष्टी आपल्याला प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माविषयी शिकण्यास भेटल्या. परंतु प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये जन्म घेतला, जन्म घेऊन तो वावरला आणि आता ह्या अध्यायामध्ये जर का आपण पाहिलं, इथून पुढचे जे अध्याय आहेत ते काही जे आहेत त्याच्या वधस्तंभावरती देण्याच्या अगोदरच्या अध्यायाकडे आपण पाहणार आहोत. परंतु ह्या अध्यायामध्ये प्रभू येशू ख्रिस्त जो आहे तो त्याच्या शिष्यांसमवेत आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास भेटत आहे आणि शिष्यांना, त्याच्या शिष्यांना तो काही गोष्टी शिकवत आहे. त्याच वचनातून आपण देखील काही आज शिकण्याचा आपण सकाळच्या समय प्रयत्न करूयात. तर आपण तेरावा अध्याय आणि त्याचं जर चौतीसावं जे वचन आहे त्याच्यामध्ये आपण वाचतो, मी तुम्हाला नवी आज्ञा देतो की तुम्ही एकमेकांवर प्रीती करा.
जशी मी तुम्हावर प्रीती केली आहे तशीच तुम्हीही एकमेकांवर प्रीती करा. तुमची एकमेकांवर प्रीती असली तर यावरून सर्व ओळखतील की तुम्ही माझे शिष्य आहात. या ठिकाणी आपल्याला पस्तीसाव्या वचनाच्या शेवटी पाहावयास भेटतं की त्या ठिकाणी शिष्यांचा उल्लेख प्रभू येशू ख्रिस्त करत आहे. आणि सुरुवातीच्या वचनापासून जर का आपण पाहिलं तर या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त त्याचे जे शिष्य आहेत, त्याच्या जवळ जे आता बसलेले त्याचे बारा शिष्य होते त्यांच्यासोबत तो त्या ठिकाणी बोलत आहे. आणि बोलत असताना प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या बोलण्याद्वारे आणि त्याच्या कृतीद्वारे त्याच्या शिष्यांना एक नवीन आज्ञा त्या ठिकाणी देताना आपल्याला पाहावयास भेटतं की तुम्ही एकमेकांवरती प्रीती केली पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्तानी प्रीतीवरती भरपूर असा भर दिलेला आहे. कारण त्याचं एकच होतं की प्रीती करणे, एकमेकांवर प्रीती करणे, त्याद्वारे आपल्या विश्वासामध्ये आणि एकमेकांविषयी ओढ जी आहे ती वाढत असते. परंतु प्रभूने या ठिकाणी वचनाद्वारे फक्त आज्ञा त्यांना दिली नाही, तर कृतीद्वारे प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःने काय केलं त्या ठिकाणी कृती केली. आणि ती कृती त्यांनी अशी केली, जर का आपण तेरावा अध्याय त्याचे सुरुवातीचे जर पाच वचनं पाहिले तर त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने जी कृती केली त्याच्याविषयी लिहिलेलं आहे. त्या ठिकाणी प्रभू स्वतः काय करत आहे, त्याच्या शिष्यांचे जे आहेत त्या ठिकाणी तो पाय धुताने आपल्याला दिसत आहे. आणि त्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे पहिल्या वचनामध्ये, मग वल्हांडण सणापूर्वी येशूने आपण या जगातून निघून बापाकडे जावे अशी आपली घटका आली आहे हे जाणून आपले स्वतःचे लोक जे जगात होते त्यांच्यावरती प्रीती करून शेवटपर्यंत त्यांच्या त्यांच्यावरती प्रीती केली. या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त वल्हांडण सण साजरी करण्यासाठी त्या ठिकाणी आलेला होता आणि त्याच्या काही दिवसांपूर्वी तो त्या ठिकाणी आपल्या शिष्यांना घेऊन तो जेवण करण्यासाठी त्या ठिकाणी एकत्र जमला होता. आणि त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने त्याची त्याच्या शिष्यांवरची जी प्रीती होती, जे त्याचे आपल्या जवळचे लोक होते त्यांच्यावरती त्यांनी अशी प्रकट केली की त्यांनी त्या ठिकाणी कृती केली. ती कृती अशी होती की त्यांनी त्याच्या शिष्यांचे पाय धुतले आणि सर्व शिष्यांचे जे बारा शिष्य होते, जो त्याला धरून देणारा देखील जो शिष्य होता त्याचे देखील त्यांनी काय केले त्या ठिकाणी पाय धुतले.
आणि ह्या कृतीमध्ये प्रभू येशू ख्रिस्त चौथ्या वचनामध्ये आल्यानंतर आपण पाहतो की येशू जेवणावरून उठला आणि त्याने आपली बाह्य वस्त्रे काढून ठेवली व रुमाल घेऊन आपल्या कमरेस बांधिला. मग तो घंगाळात पाणी ओतून शिष्यांचे पाय धुवू लागला आणि कमरेस बांधलेल्या रुमालाने ते पुसू लागला. या चौथ्या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त सात गोष्टी करताना आपल्याला पाहावयास भेटतं. सात कृतींच्या द्वारे त्यांनी काय केलेलं आहे त्या ठिकाणी, ते जे काम जे आहे त्यांनी त्या शिष्यांवरची प्रीती त्यांनी पूर्ण त्या ठिकाणी केलेली आहे. सर्वात अगोदर ते जेवायला बसले होते आणि प्रभू येशू ख्रिस्त त्या जेवणावरून तो उठला, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी, त्यांनी जो बाह्य वस्त्र घातला होता, जो अंगारका त्यांनी घातला होता, तो त्यांनी काय केला, काढून त्या ठिकाणी ठेवला. त्यानंतर त्यांनी आपल्या कमरेस रुमाल बांधिला. त्यानंतर त्यांनी पाणी जे गंगाळ होतं त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःने काय केलं, पाणी त्या ठिकाणी ओतलं. ते पाणी ओतून त्यांनी आपल्या शिष्यांचे पाय त्या ठिकाणी धुतले आणि जो आपल्या कमरेस बांधलेला रुमाल होता त्यांनी ते पाय काय केलं त्या ठिकाणी त्यांनी पुसलं. ह्या ठिकाणी त्यांनी कोणत्याही प्रकारे दुसऱ्या शिष्याला कोणतीही आज्ञा केली नाही, कोणतीही कृती करण्याची विनंती केली नाही. तर आपण पाहतो की स्वतः प्रभू येशू ख्रिस्त त्या कृतीमध्ये संपूर्णपणे तो उतरलेला होता. त्याचं एकमेव कारण असं होतं की त्यांनी त्याच्या शिष्यांना एकमेकांविषयी प्रीती वाढावी, एकमेकांविषयी आदर वाढावा, त्याच प्रकारे जो नम्रपणा आहे तो त्याच्या शिष्यांनी स्वीकारावा म्हणून ही जी कृती आहे प्रभू येशू ख्रिस्ताला धरून देण्याच्या अगोदर त्यांनी त्या त्या माडीवरती त्या घरामध्ये त्यांनी केलेले आपल्याला पाहावयास भेटतील. कारण की प्रभू कोणतीही गोष्ट शिकवित असताना, कोणतीही आज्ञा देत असताना तो वचन रूपी फक्त देत नाही, तो तो काय करतो, कृतीद्वारे तो त्याच्या शिष्यांना ती गोष्ट तो पटवून देत असे. खरोखर आपण देखील ह्या वचनाद्वारे शिकू शकतो शिकू शकतो की जो प्रभू येशू ख्रिस्त जो त्या स्वर्गामध्ये होता, जो त्याच्या प, प, ज्या त्याच्या पित्याचा परमप्रिय पुत्र होता, तो अगोदर ह्या जगामध्ये त्यांनी आला. ह्या जगामध्ये मग तो वावरला, तो वाढला. तो वाढत असताना त्यांनी अनेक चमत्कार केले. त्यांनी लंगड्यांना पाय दिले, आंधळ्यांना डोळे दिले, वेगवेगळे चमत्कार त्यांनी त्याच्या संपूर्ण जीवनामध्ये त्यांनी केले. साडे तेहतीस वर्ष आपला प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये होता. तीस वर्ष तो त्याच्या घरामध्ये होता. साडेतीन वर्षाचं त्याचं जे जे कार्य होतं त्यांनी त्याचं केलं, ते साडेतीन वर्ष त्यांनी त्याच्या त्याचं काम त्यांनी ह्या जगामध्ये केलं. आणि ते काम करत असताना अतिनम्रपणे आणि त्यांनी ते काम त्याचं ते पूर्ण केलं.
आणि ही गोष्ट त्याच्या शिष्यांना पटावी, प्रीती करण्याविषयी जो त्यांना आज्ञा तो पुढे देणार होता ती त्यांना पटावी म्हणून स्वतः प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी ही कृती करताना दिसत आहे. आपण जर चौदावं वचन वाचलं त्या त्या ठिकाणी असं लिहिलं आहे, म्हणून मी जो प्रभू आणि गुरु त्या मी जर तुमचे पाय धुतले तर तुम्हीही एकमेकांचे पाय धुवावे. या ठिकाणी प्रभू त्याच्या शिष्यांना बोलतोय की मी जो प्रभू आहे, मी जो तुमचा गुरु आहे, जर मी तुमचे पाय धुवू शकतो तर तुम्ही देखील एकमेकांचे पाय धुतले पाहिजे. एकमेकांविषयी आदर मंडळीमध्ये बाळगला पाहिजे. लहान असू द्या, थोर मोठे असू द्यात, त्यांचा प्रत्येकाचा आदर बाळगणं गरजेचं आहे. प्रत्येकाविषयी प्रीती दर्शवणं गरजेचं आहे. आज कित्येक ठिकाणी आपण पाहू शकतो की आपल्याच मंडळांमध्ये जो आहे की दोन गट आपल्याला पाहावयास भेटतात, परंतु तसं न होता आपण विश्वासणाऱ्या या नात्याने एकमेकांवरती प्रीती करणं गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारचा दुजाभाव आपण ह्या संपूर्ण भागात जर पाहिलं तर जो आहे पेत्र जो नाकारणार होता त्याचे देखील प्रभूने पाय धुतले. जो यहुदा आहे त्याचे देखील प्रभूने काय केलेले आहे, पाय या ठिकाणी धुतलेले आहेत. त्याच प्रकारे आपण देखील कोणत्याही प्रकारचा दुजाभाव न करता एकमेकांविषयी प्रीती प्रकट करावी, एकमेकांविषयी आदर आपण मंडळीमध्ये राहत असताना आपण बाळगणं गरजेचं आहे. कारण की हा जर का आपण भाग पाहिला तर या ठिकाणी शिष्य आहेत आणि प्रभू येशू ख्रिस्त आहे, तो त्याच्या लोकांसोबत आहे. सध्या तो त्याच्या लोकांवरती, त्याचे जे जवळचे लोक आहेत त्यांच्यावर त्याच्यावरती तो काय करतोय, त्याची प्रीती जी आहे प्रकट करतोय. त्याच प्रकारे आपण मंडळीमध्ये देखील हा संपूर्ण जो आहे आपण याचा विचार करू शकतो की ज्यावेळेस आपण त्या त्या घरामध्ये असतो, त्या देवाच्या घरामध्ये असतो, मंडळीमध्ये असतो, त्या ठिकाणी आपण प्रीतीने राहणं गरजेचं आहे. कारण जसे मी तुम्हाला केले तसे तुम्हीही करावे म्हणून मी तुम मी तुम्हाला उदाहरण दिले आहे. या ठिकाणी प्रभू स्वतः त्यांना काय करतोय, त्याच्या कृतीद्वारे उदाहरण देऊन त्यांना ते सिद्ध करून प्रकट करून तो त्या ठिकाणी दाखवत आहे. जर या ठिकाणी आपला प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या शिष्यांवरची प्रीती प्रकट करत आहे, परंतु जगावरील जी प्रीती प्रभूने प्रकट केलेली आहे त्याच्याविषयी असं लिहिलेलं आहे. आपण जर का योहानाचा पहिला अध्याय आणि एकोणतीसावं वचन जर का वाचलं, त्या ठिकाणी योहान जो आहे तो शिष्यांना जो आहे तो साक्ष ख्रिस्ताविषयी देताना आपल्याला पाहावयास भेटतं. त्या ठिकाणी योहान असा म्हणतो, दुसऱ्या दिवशी त्याने येशूला आपणाकडे येताना पाहून म्हटले, हा पहा जगाचे पाप उचलून वाहून नेणारा देवाचा कोकरा. प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणी शिष्यांचे पाय धुवून त्यांच्यावरती प्रीती प्रकट करतो, परंतु ज्यावेळेस तो जगावरती प्रीती प्रकट करतो त्यावेळेस तो काय करतोय, जगाचे पाप वाहून नेताना आपल्याला काय होतंय पाहावयास भेटतं. आणि स्वतः जो योहान आहे त्याच्याविषयी साक्ष देतो की हा जगाचे पाप उचलून वाहून नेणारा देवाचा कोकरा आहे. प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला, तो आपल्या पापाचं जे ओझं आहे ते उचलून नेण्यासाठी तो या जगामध्ये तो आला. आपण योहान याचा एकोणीसावा अध्याय त्याचं सतरा वचन जर का पाहिलं तर त्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, मग ते येशूला घेऊन गेले आणि तो स्वतः आपला वधस्तंभ वाहत, ज्याला इब्री भाषेत गुलगुत्ता म्हणतात, त्या कवटीचे स्थान म्हटलेल्या जागी बाहेर निघून गेला. तो जगात जगाचे पाप वाहून नेणारा देवाचा कोकरा आपला प्रभू येशू ख्रिस्त, आपण ज्यावेळेस त्याला धरून देण्यात आला त्यानंतर आपण त्याच्या क्रुसावरील त्याच्या मरणाविषयी पाहतो की तो तो स्वतः त्यांनी काय केलं, तो वधस्तंभ त्यांनी तो वाहिला. याद्वारे त्यांनी जगावरील त्याची काय केलेलं आहे, प्रीती प्रकट केलेली आहे. जी प्रीती तुमच्यावरती केली, जी प्रीती माझ्यावरती केली, जी प्रीती त्यांनी संपूर्ण जगावरती केली, ती प्रीती प्रभूने तो वधस्तंभ वाहून जो आपल्या पापाने भरलेला होता तो वधस्तंभ वाहून त्यांनी काय केलेला आहे, ती प्रीती त्या ठिकाणी त्या वधस्तंभावरती पूर्ण केली. तो ह्या जगामध्ये अ जन्म त्यांनी घेतला, परंतु तो वधस्तंभावरती जात असताना त्यांनी काय केलं, त्याची प्रीती त्यांनी प्रगट केली. तीन सोळा मध्ये असं लिहिलंय, कारण देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. देव बाप्पाने ह्या जगावरती प्रीती केली, त्याची प्रीती पूर्ण करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने ह्या पापी लोकांवरती प्रीती केली आणि त्यांनी काय केलं, त्याचा जो जीव आहे तो त्यांनी त्याचा जीव, त्याचा प्राण, त्याचा रक्ताचा थेंब ना थेंब त्यांनी त्या वधस्तंभावरतून काय केलेला आहे, त्यांनी सांडलेला आहे. देव पित्याने जगावरती प्रीती केली, प्रभू येशू ख्रिस्ताने प्रभू येशू ख्रिस्ताने जगावरती प्रीती केली आणि त्यांनी काय केलेलं आहे, त्याच्या त्याची प्रीती त्या मनुष्यावरती अशी केली की त्यांनी त्याचा जो जीव होता, जो प्राण होता, जे शरीर होतं, त्यांनी त्या वधस्तंभावरती त्यांनी काय केलं, त्या दिलं. ज्यावेळेस प्रभूला वधस्तंभावरती घेऊन जात होते त्यावेळेस प्रभूला फटके अ मारण्यात आले आणि त्यांनी ते फटके देखील काय केले, सहन केले. लूक याचा अ ह्या प्रकारे काय देवाने जे आहे आणि प्रभू येशू ख्रिस्ताने त्याचे जे लोक आहेत, त्याचे जे निवडलेले लोक आहेत त्याच्यावरती काय केलेलं आहे, प्रीती आपल्याला दर्शवलेली आहे. खरोखर त्याच प्रीती जी प्रीती शिष्याला प्रभू येशू ख्रिस्ताने शिकवली, जी आज्ञा, जी शेवटची आज्ञा प्रभूने दिली, ते आज्ञा आपल्याला देखील ती लागू होत आहे. कारण की आपण देखील काय आहोत, देवाचे शिष्य आहोत, त्याचे निवडलेले आपण लोक आहोत. आणि तो काय म्हणतो, मी माझ्या निवडल्यांवरती मी प्रीती करतो, मी माझ्या निवडलेल्यांना मी ते शिकवतो. ही शिकवण जी आहे प्रभूने त्याच्या शिष्यांना ज्यावेळेस प्रभूला धरून देण्यात येणार होतं त्यावेळेस त्यांनी त्याच्या शिष्यांना हे जे आहे अ शिक्षण देण्याचं काम त्याने त्या ठिकाणी केलं. त्याने त्या कृतीद्वारे प्रभूने केलं. आणि आपण देखील ह्या जगामध्ये जगत असताना आपण देखील त्याचीच अ त्याच्यासारखीच प्रीती आपण देखील एकमेकांवरती करणं गरजेचं आहे. जर का आपण तशी जर प्रीती एकमेकांवरती केली नाही तर काय होणार आहे, आपण प्रभूचे लोक आहोत अशी आपली जी ओळख आहे आपण जगाला पटवू शकणार नाही. कारण की त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, स्वतः स्वतः प्रभू बोलला आहे, तुम्ही जर एकमेकांवरती प्रीती केली तर लोक ओळखतील, सर्व लोक ओळखतील, फक्त मंडळीतील लोक नाही तर आपले जे शेजारचे लोक आहेत ज्यांच्यामध्ये आपण वावरतो ते सर्व लोक जे आहेत ते काय करतील, आपल्याला ओळखतील की आपण ख्रिस्ती लोक आहोत. आणि जर आपण पाहिलं तर ख्रिस्ती लोकांविषयी जगात अशी साक्ष देण्यात येते की सर्व जणांवरती प्रेम करणारे लोक, प्रीती करणारे लोक. ह्याचं एकमेव कारण आहे की प्रभू स्वतः या जगावरती प्रेम करत होता आणि तशीच प्रीती आपण देखील एकमेकांवरती करणं गरजेचं आहे. देव वाचलेल्या संपूर्ण वचनांवरती आशीर्वाद देव आणि जे शब्द देवाने मला पुरवले, जे वचन मला देवाने पुरवले त्याबद्दल मी देवाचे आभार मानतो आणि मंडळीने मला ही संधी दिली त्याबद्दल मी मंडळीचे तसेच वडिलांचे देखील.